नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. काल लेह लडाखमध्ये ज्या घटना घडल्या त्यांनी संवेदनशील भारतीयाचं हृदय अतिशय व्यथित झालेलं आहे. कारण एखाद्याने आंदोलन करावं, उपोषण करावं ह्याच्या बाबत कुठल्याही भारतीयाच्या मनामध्ये आक्षेप असायचं कारण नसतं, परंतु त्याच्यानंतर जो हिंसाचार घडवून आणला गेला त्याच्याबाबत मात्र भावना अतिशय तीव्र आहे. हे जे उपोषण करणारे आणि आंदोलन करणारी व्यक्ती सोनम वांगचुक ही एकेकाळी अत्यंत लोकप्रिय व्यक्ती होती. त्यांनी फार मोठे देशभक्तीचे व्हिडिओ बनवले ते आणि चीनी कसे या वाटेनी येतात, मी इथे आहे, भारतीय त्यांचा सामना करतील वगैरे वगैरे. तुम्ही सुद्धा त्या काळामध्ये ते व्हिडिओ बघितले असतील. तेव्हा हे एक टेक्निक आहे. आधी एका माणसाला देशभक्तीच्या गोष्टी सांगून त्याला आधी लोकप्रिय करायचा आणि मग त्याच्या तोंडून दावा जो विचार आहे तो विचार बदलून घ्यायचा. हेच त्या खान सराच्या बाबतीत झालेलं मला दिसतंय आणि ती लोकप्रियता जबरदस्त वाढवून घेतात हे लोक, त्यांच्याकडे टेक्निक सुद्धा आहे. असो, तर हे सोनम वांगचुक जे आहेत त्यांना त्यांनी त्यांच्या संस्थेसाठी एक जमीन मागितलेली होती. त्या जमिनीचा तुकडा सरकारने त्यांना दिलाही होता, परंतु त्याचा काही वापरच केला नाही म्हणून सरकारने ती जमीन परत घ्यायचं ठरवल्यानंतर त्या सोनम वांगचुकना अचानक आपल्याला उपोषण करायला पाहिजे अशी पश्चात बुद्धी झाली आणि त्यांनी उपोषणाला सुरुवात केली. ते अनेकदा उपोषण करतात आणि मग ते सगळं नाटक वगैरे हे सगळं ठरलेलं असतं. तर यावेळच्या उपोषणाला ही खास ऍडिशनल बॅकग्राऊंड आहे. आणि मग या उपोषणामधून त्यांनी मागणी काय केलेली होती? मागणी ही केलेली होती की लडाखला संपूर्ण राज्याचा दर्जा द्या, केंद्रशासित राज्य म्हणून ठेवू नका, हे त्यांचं म्हणणं होतं. सोनम वांगचुक यांची एक बॅकग्राऊंड मी तुम्हाला सांगितली, त्यांना लोकप्रिय कसं केलं गेलं. सोशल मीडिया हा महत्वाचा गोष्ट आहे. जेन झी सोशल मीडिया हे जे सध्या डमडम डमडम वाजवलं जातं त्याच्या संदर्भातला हा महत्वाचा हिशोब आहे. आज सगळ्यांना माहिती आहे की सोनम वांगचुक यांना कुठून पैसा मिळत होता, तो कसा येत होता आणि ते त्याचा वापर काय काय करत होते. ते पुढे काँग्रेसचे राहुल गांधी हे लडाखमध्ये ती यात्रा करायला गेले तेव्हा सोनम वांगचुक त्यांच्या बरोबर चालत आले म्हटल्यानंतर लोकांचा पूर्णपणे भ्रमनिरास झाला. कारण आजच्या घडीला कोणीही श्री राहुल गांधी यांच्या सोबत जर का जात असेल तर त्याच्या मनामध्ये भारताविषयी नेमकं काय प्लॅनिंग आहे याबाबतच लोकांच्या मनामध्ये शंका शंका सुद्धा उरलेल्या नाहीये. तर अगदी फिक्स्ड मत, कन्व्हिक्शन म्हणू आपण त्याला, तशा ह्यानी म्हणजे अगदी ठाम मतं बनलेली आहेत लोकांची की हे असं हे करणारच आणि ह्याच्यासाठीच हे सगळं होत असतं. तेव्हा वांगचुक यांना त्याची क्षिती वाटली नाही हे महत्वाचं आहे.
तुम्हा जे बहुतांशी लोक जे त्यांना लोकप्रिय झाले त्यावेळेला जे त्यांची वाहवा करत होते ते आपल्यापासून दूर हटले तरी त्यांना पर्वा नव्हती, कारण त्यांचे जे स्रोत आहेत ते स्रोत तसेच कायम होते. आता अशा माणसांनी केंद्रशासित प्रदेश नको, आम्हाला राज्याचा दर्जा पाहिजे म्हणणं, एकंदरीतच जम्मू काश्मीर आणि लडाख यांच्या बाबतचं पस्तीस ए आणि तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर केंद्राच्या काही योजना आहेत आणि त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की योग्य वेळ आली की आम्ही त्यांना तो दर्जा देऊ. कदाचित असं असेल की गिलगिट बाल्टिस्तान सुद्धा त्या नकाशामध्ये लडाखचा एक भाग म्हणून दाखवला गेलाय, तो भारतामध्ये परत एकदा येईपर्यंत तिथे केंद्रशासित प्रदेश त्याला ठेवायचा असंही कदाचित योजना असू शकते, कल्पना नाही, त्याबाबत काहीही स्पष्टता आजच्या घडीला तरी नाहीये. पण अशा प्रकारे लोकांच्या भावना भडकवण्याचं काम सोनम वांगचुक करत होते आणि त्या उपोषणाचं त्यांनी प्लॅनिंग केलं. कालच्या या सगळ्या आंदोलनामध्ये मी म्हटलं त्याप्रमाणे जो हिंसाचार झाला त्याच्यामध्ये काय काय घडलं हे लक्षात घ्या. त्याच्यात भाजपचं तिथलं जे ऑफिस होतं ते ऑफिस जाळून टाकण्यात आलं, त्याच्यावर हल्ले झाले. Ladakh autonomous hill development council यांचं जे ऑफिस होतं ते ऑफिस सुद्धा त्याचंही नुकसान झालं, त्याच्यामध्ये सुद्धा जाळपोळ करण्यात आली. सीआरपीएफ आणि पोलीस यांची जी वाहनं तिथे जात होती त्या वाहनांना जाळून टाकण्यात आलं. या सगळ्यामध्ये दहा माणसं जखमी झाली, दोन क्रिटिकल आहेत त्यातली, आणि एक सीआरपीएफ जवान जो आहे तो देखील याच्यामध्ये जखमी झालाय. कदाचित या फिगर ज्या आहेत त्या आणखी वेगळ्या असू शकतात. सोनम वांगचुक बोलत असताना त्यांनी असं म्हटलं की एकंदरीतच या राज्यामध्ये काय करायचं त्याच्यासाठी एक कमिटी नेमलेली होती आणि त्यांनी मला बोलवलंच नाही, त्यांनी दुसऱ्या लोकांना बोलवलं. मग तुम्ही कसं म्हणू शकता की या प्रदेशाचं पुरेसं प्रतिनिधित्व त्या कमिटीवरती आहे, हे सरकार कसं काय बोलू शकतो? तेव्हा वेदना काय आहे की कमिटीवर मला घेतलं नाही, ही वेदना आहे, हे इथे स्पष्ट झालं. दुसरं सोनम वांगचुक बोलताना असं म्हणाले की मी तरी कोणाला असा हिंसाचार करताना बघितलं नाही. कोणाला कव्हर अप करतायत वांगचुक? त्यांनी बघितलं नाही म्हणजे काय? तुम्ही एका जागी जर का उपोषणाला बसलाय तर तुम्हाला चहूबाजूला घडणाऱ्या घटना ज्या आहेत त्या घटना या मी काय संजय उवाच्या सारखं तुम्हाला दिव्य दृष्टी मिळालेली आहे.
किंबहुना त्या हिंसाचारापासून स्वतःला बाजूला ठेवायचं, तो कुठलाही ब्लेम आपल्यावर येऊ नये ह्याची पहिली पायरी म्हणून त्यांनी हे सांगितलं की मी तर काही बघितलंच नाही, तो मी नव्हेच. सोनम वांगचुक म्हणतात तो मी नव्हेच. आणि तिसरी गोष्ट अशी की ते म्हणतात की काँग्रेसचा एवढा मोठा प्रभाव आहे या प्रदेशामध्ये, याच्यावर माझा विश्वास नाही. आणि काँग्रेस इतक्या मोठ्या लोकांना एवढ्या मोठ्या प्रमाणावरती मोबिलाइज करू शकेल, प्रेरित करू शकेल आणि आंदोलनामध्ये उतरवू शकेल, जाळपोळ घडवून आणू शकेल, यावरही माझा विश्वास नाही. कारण काँग्रेसचा इतका प्रभावच नाही लडाखमध्ये, असं त्यांचं म्हणणं आहे. तेव्हा ही तीन म्हणणी जी आहेत ती कशी फसवी आहे ते तुमच्या लक्षात येईल. एकंदरीतच हा मनुष्य फसवा आहे, जो बाहेरचे पैसा घेऊन स्वतःच्याच सरकारच्या विरोधामध्ये जर का तुम्ही आंदोलन करत असाल आणि त्याचं पर्यवसान जर का जाळपोळीमध्ये होत असेल तर तुमच्या हेतूंबद्दल लोकांना साहजिकच शंका ह्या येणं प्राप्त आहे. ह्याखेरीज कालच्या सगळ्या घटनांवरती भाजपचे जे I T सेलचे प्रमुख अमित मालवीय आहेत त्यांनी एक अत्यंत महत्वाचं ट्विट केलेलं आहे. त्या ट्विटमध्ये त्यांनी एक व्हिडिओ दिलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये सोनम वांगचुक हे निदर्शकांना सांगताना दिसतायत की तुम्ही ज्या वेळेला आंदोलनासाठी याल त्यावेळेला चेहऱ्यावरती मास्क लावा आणि हुडेड या, म्हणजे तुमचं डोकं सुद्धा दिसणार नाही अशा पद्धतीमध्ये या. हे सांगण्याची गरज काय होती? मास्क लावून का आले हे महत्वाचं आहे. तिथे एक तुम्ही बघितलं असेल, एक काँग्रेसचा तो कोणीतरी प्रमुख आहे आणि त्याच्या हातामध्ये मोठा रॉड आहे, त्यांनी पण असा मास्क लावलेला आहे आणि तो जाताना एवढ्या मोठ्या रॉडची काय गरज आहे तुम्हाला? जर का तिथे राज्याचा दर्जा पाहिजे म्हणून तुम्ही जर का आंदोलन सुरू केलं तर रॉड घेऊन पॉलिटिकल लोक तिकडे का आलेले होते याचं उत्तर स्पष्ट फोटोग्राफ त्यांचा कॅप्चर झालेला आहे, ते सुटू शकत नाही. यांच्याच सोबत स्मानला नोरबू हे जे लोकल काँग्रेसचे हेड आहेत तिथले, त्यांनी त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे आम्ही भाजपचं इथलं स्थानिक ऑफिस जाळून टाकू म्हणून धमकी दिलेली दिसते. <clears throat> त्यांच्या सोबत स्टॅन्झिन चॉसफेल, जिग्मेट पालजोर, पद्मा स्टॅन्झिन हे सगळेजण जे आहेत ते त्याच्यामध्ये त्यांना चिथावण्या देण्यामध्ये पुढे आहेत असं मालवीय यांनी म्हटलेलं आहे. पण ते चिथावणी तर देताना दिसतात व्हिडिओमध्ये, पण प्रत्यक्षामध्ये आंदोलनाच्या वेळी ही कोणीही मंडळी तिकडे उपस्थित नव्हती. म्हणजेच त्यांनी अलाबाय तयार केला, आम्ही तिथे नव्हतोच, हे आमच्याकडून घडलेलं नाही. हे सगळं प्लॅनिंग, हा सगळा बनाव कसा रचला गेला हे बघण्यासारखी गोष्ट आहे. याचाच अर्थ असा की त्या आंदोलन आंदोलन छेडायचं, मी तर हिंसा बघितलीच नाही म्हणायचं, ज्यांच्यावर तुम्हाला आरोप करायचे आहेत ते लोक तिथे उपस्थितच नव्हते म्हणायचं. मग हे सगळं घडवून आणणारे हस्तक कोण आणि कुठले होते, हा प्रश्न सर्वात आणि त्या प्रश्नाच्या मुळापर्यंत जाण्यामध्ये केंद्राच्या केंद्राची जी तपास पथकं आहेत त्यांना यश मिळणार नाही असं हे जर का समजत असतील तर ही शेंबडी पोरं आहेत असं म्हटलं पाहिजे. शेंबडी पोरं आहेत ही. तेव्हा या सर्वांमधून दिसून एकच येतं की हा अत्यंत व्हिडिओ तुम्ही बघा, अमित मालवीय यांच्या ट्विटर अकाउंटवरती आहे आणि महत्वाचा व्हिडिओ आहे. अमित मालवीय यांचं अभिनंदन केलं पाहिजे की इतक्या लवकर त्यांनी तो व्हिडिओ सोशल मीडियामध्ये समोर आणलेला आहे. या सगळ्याचा अर्थ काय होतो, ज्या प्रकारे ही घटना घडवून आणली गेली, म्हणजे लक्षात घ्या की हा बनाव, नाटक हे आपण का म्हणतो, षडयंत्र हे शब्द का वापरले जातात, कारण एखादं सैन्य जसं काम करतं, सैन्यामध्ये जो कमांडर असतो तो सांगतो आपल्या ट्रुप्सना की नऊ वाजून तीन मिनिटांनी तुम्ही इथे उपस्थित पाहिजे, बरोबर आहे. मग ते तिथे तुम्ही कसंही जीव तोडून तिथे नऊ वाजून तीन मिनिटं म्हणजे तीन मिनिटं, सैन्यामध्ये एक मिनिट सुद्धा उशीर झालेला चालत नाही, कारण <clears throat> त्याच्यावरची तुमचा केवळ जय पराजय ठरतो असं नाही, तर तुमचं स्वतःच जीवन आणि मृत्यू ह्यांच्यामधली ती अटळ रेषा असू शकते. तेव्हा सैनिकाला ती डिसिप्लिन शिकवलेली असते. मग त्यानंतर त्यांना सांगितलेलं असतं की कोणी कोणी कशा पोझिशन्स घेऊन उभे राहा, शत्रूवर हल्ला कसा करा, कुठून कुठे जा, या सगळ्या गोष्टी जशा तंतोतंत शिकवल्या जातात, आदेशानुसार काम करायचं, तसं काम करणारे लोक त्या गर्दीमध्ये नव्हते असं आज कोणी छातीठोकपणे सांगू शकतं का? मग हे काटेकोर प्लॅनिंग करणारे लोक कुठे बसलेले आहेत, त्यांना कोण पुढे आणतंय? हे सोनम वांगचुक हे राहुल गांधींबरोबर जाणार, लोकल जे स्थानिक काँग्रेसचे लीडर आहेत त्यांचा बचाव करणार, मी हिंसा बघितलीच नाही म्हणणार, मला कमिटीत घेतलं नाही म्हणून रडं काढणार, ह्या सगळ्या गोष्टी काय चाललेल्या आहेत. तेव्हा मी म्हटलं त्याप्रमाणे अशाच प्रकारचे जे हिंसक गोष्टी आहेत त्या भारतभर कुठेही होऊ शकतात आणि त्याच्या ठिणग्या या प्रत्येक राज्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांनी पेरून ठेवलेल्या आहेत, अनेक ठिकाणी पेरून ठेवलेल्या आहेत. तुम्हाला रोजच्या बातम्यांमध्ये त्याची पाळंमुळं दिसायला लागतील, आता पाळंमुळं दिसायला लागतील. आणि म्हणून मी म्हणते की जे काही लेह लडाखमध्ये घडलं ती एक रंगीत तालीम होती की भारताच्या पार्श्वभूमीवरती आपण असं करू शकतो का, या प्रश्नाचं उत्तर हो का नाही हे लडाखमध्ये दिलं गेलेलं आहे. लडाख ही भूमी व्यवस्थित त्यांनी हे केली, पूर्ण भारतापासून तशी बरीच लांब आहे, तुटक आहे तो समाज, अत्यंत एकसंध समाज आहे, अत्यंत लहान लोकवस्ती आहे तिथे, आणि त्याच्यामध्ये आपल्या ह्या टेक्निकचा प्रभाव कसा पडतो याचा विचार तर आधी झालेलाच आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये जे प्रात्यक्षिक घडवून आणलं गेलं त्याच्या यशापयशाचं आता विश्लेषण मंडळी करत असतील आणि मग हेच अनेक शहरांमध्ये रेप्लिकेट कसं करायचं याचा देखील विचार चालू असेल. तेव्हा सावध राहा, तुमच्या आसपास अशाच घटना घडत असतात. तुम्हाला आठवत असेल तर रॉचे माजी ॲडिशनल डायरेक्टर बी रामन, ज्यांना मी माझे गुरु समजते, नेपाळमध्ये ज्या वेळेला दोन हजार चार नंतर ज्या घटना घडल्या त्यावेळेला रामन यांनी एक लेख लिहिला होता आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं की अचानक काठमांडूमध्ये, म्हणजे काठमांडू हे शहर आहे, तिथे शहरी वस्ती प्रामुख्याने आहे, पण त्या शहरामध्ये अचानक गावागावातून आलेली खेडूत मंडळी दिसायला लागली आणि तिचा प्रभाव हा शहरामध्ये वाढताना दिसू लागला. म्हणजे जे त्या राजापर्यंत जे प्रकरण घडलं आणि राजा शूटिंगची घटना घडली, किंग ज्ञानेंद्रला जेव्हा डिपोज करण्यात आला त्याबद्दलच मी म्हणते, तेव्हा बी रामन यांनी असं आर्टिकल लिहिलेलं आहे. तेव्हा अशाच काही घटना ज्या आहेत त्या शहरामध्ये अशी बाहेरची काही माणसं आलेली तुम्हाला जाणवतात का? कारण ह्याचे रिपोर्ट तर होत असतात, आपणच बघायला पाहिजे असं नाही, पण आपण सावध राहायला पाहिजे आणि या परिस्थितीमध्ये आपण कोणाच्या मागे उभे आहोत ही महत्वाची गोष्ट आहे. ही जी काय जाळपोळ झालेली आहे ती जाळपोळ अत्यंत महत्वाची आहे. मी जी चार नावं तुम्हाला ज्या एस्टॅब्लिशमेंटची नावं सांगितली त्याचा विचार करा थोडा. भाजपचा या सगळ्याशी काय संबंध आहे? भाजपचं जे स्थानिक ऑफिस आहे त्याच्यावरती का हा हल्ला केला गेला याचं उत्तर हे सोनम वांगचुक देऊ शकतील का हा प्रश्न. असो, पण ही रंगीत तालीम जी आहे ती तुमच्या माझ्या डोळ्यासमोर झालेली आहे, तेव्हा त्यातून धडे घ्या मित्रांनो, त्यातून धडे घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य असंच सोबत राहू द्या. नमस्कार.